चला हिरो, डायरेक्ट बाहेर. पहिला तुला चौकीला गेली.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Varsha Chaskar तुमचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर गाव दौरामध्ये आज मी तुम्हाला घेऊन आले आहे पुण्यातील एका अनोख्या मंदिरात, जिथे तुम्ही वर्षातून फक्त एकदाच जाऊ शकता. आपल्या गाव दौराचा हा धमाल प्रवास पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
बरं झालं मी गेले असते तर खूप काय काय मिस केलं असतं. <laughs> मला एक खूप छान पोलीस काका भेटलेत आत्ता इथे, जे माझ्या मागे आहेत, ते शनिवार वाड्याच्या समोर आहे आत्ता मी. आणि त्यांनी खूप छान वाक्य वापरलं की चला कॉलेजवाले सिंगल डबल, आई बापांना वेळ द्या. सो शनिवार वाड्याची एक जी वेगळी इमेज होती की आहे, असेलही अजूनही, की इथे येऊन सगळे कपल्स लोक बसतात, त्याच्यासाठी ही एक खूप छान आपण म्हणू कन्सेप्ट आहे किंवा धाक आहे, थोडासा बेस्ट आहे. जे असे अनएक्सपेक्टेड झाले ते सगळ्यांना हे सगळंच, त्याच्यामुळे सगळे सकाळपासून उभे आहेत अशी सिच्युएशन आज इथे.
म्हणजे
आणि ऑब्व्हियसली जे लोक लाईनमध्ये उभे राहिलेत ते पण खूप वैतागलेले आहेत, दर्शनासाठी थांबलेत आणि 4-4 तास थांबतायत.
तर सकाळचे 8 वाजता मी माझ्या प्रवासाला सुरुवात केली ती राजगुरुनगर म्हणजेच आपल्या खेडमधून. पण हे चाकण रोडचं ट्रॅफिक म्हणजे जागतिक पातळीवर देखील न सुटणारा एक प्रश्न. पुढे वाकडेवाडीला पोहोचून बसचा प्रवास सुरू झाला.
जायला पाहिजे तिकीट. हो, हे काय काढलं? हा, वाकड वाढून तिकीट काढायला पाहिजे ते.
पण बसच्या कंडक्टर काकांनी 2 स्टॉप मागचं तिकीट आणि उतरायला 4 स्टॉप पुढचं तिकीट लावून वाढीव पैसे घेतल्याने बाबांचंही म्हणणं ऐकून घेतलं. पुण्यात जवळच्या प्रवासाला रिक्षा सहसा लवकर भेटत नाहीत, मग काय बस ही पुणेकरांची मूलभूत गरजच म्हणावी लागेल.
तर मी आत्ता आहे मनपाच्या समोरच, मनपाच्या वरून आता शनिवार वाड्याकडे जाणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्याची एक खास गंमत सांगते सगळ्यांना. खरं तर आज दिवस आहे, आता हा दिवस आहे, सो दिवस आहे त्याच्यामुळे पूर्ण ब्रिज जो आहे हा आपण म्हणू शकतो तो पूर्ण रिकामा आहे. पण जर संध्याकाळी आलात ना तर ऑलमोस्ट इथे सगळे कपल बसलेले असतात. सो कधीतरी ह्या रस्त्याने संध्याकाळी प्रवास करून पाहायचा.
दिवसा झाडावरचे पक्षी आणि संध्याकाळी प्रेमात पडलेले पक्षी बसण्याची पुण्यातली ही एक जागा. पुणे महानगरपालिकेच्या थोड्या अंतरावर आहे तो शनिवार वाडा. जाता जाता या ठिकाणी पण जाऊन यावं म्हणून पाय वळाले खरे, पण हे असे प्रकार ऐतिहासिक ठिकाणी दिसले की फक्त मनस्तापच होतो. बाजीराव पेशव्यांच्या शूरतेचे प्रमाण देणारा हा शनिवार वाडा.
चला आयो बडा वेळ द्या घरी थांबा नका. बिगर कामाचे सिग्नल डबल डायरेक्ट चौकीला अभ्यास तुमचा.
मला एक खूप छान पोलीस काका भेटलेत आत्ता इथे, जे माझ्या मागे आहेत ते शनिवार वाड्याच्या समोर आहे आत्ता मी. आणि त्यांनी खूप छान वाक्य वापरलं की चला कॉलेजवाले सिंगल डबल, आई बापांना वेळ द्या. सो शनिवार वाड्याची एक जी वेगळी इमेज होती की आहे, असेलही अजूनही, की इथे येऊन सगळे कपल्स लोक बसतात, त्याच्यासाठी ही एक खूप छान आपण म्हणू कन्सेप्ट आहे किंवा धाक आहे, थोडासा बेस्ट आहे जे आहे ते.
विश्रामबाग पोलीस स्टेशन. चला हिरो डायरेक्ट बाहेर. तर पहिला तुला चौकीला घेईल मी.
शनिवार वाड्याच्या बाजूलाच असणाऱ्या लाल महालाच्या बाजूने सोमवार पेठेत आता मी जात आहे. संस्कृती, विद्या, अध्यात्म यासोबतच पुण्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथले वाडे. वाटेत दिसणाऱ्या त्या सगळ्या गोष्टी पाहत पाहत माझा पुढचा प्रवास सुरूच होता. इथल्या प्रत्येक पेठेत, इथल्या प्रत्येक गल्लीत त्या त्या स्वरूपाची एकसारखी वस्तूंची दुकानं ही खास बघण्यासारखी असतात. पण हे काय, वाटेत ही एवढी मोठी रांग नक्की कशासाठी? मला उत्सुकता खूपच होती की ही एवढी लोकं इथं का आहेत आणि ते पण रांगेत. म्हणून मी पुढे जात राहिले तेव्हा मला समजलं की ही रांग तर त्याच मंदिरात दर्शनासाठी आहे जिथे आज आपण भेट देण्यासाठी आलो आहोत. हे आहे पुण्यातील trishund ganpati मंदिर. एरवी या ठिकाणी एवढी गर्दी असते का? तर नाही. एकतर हे मंदिर फार विशेष, वेगळं आणि प्राचीन आहे.
महाराष्ट्राची राजधानीपैकी असलेलं एक शहर म्हणजे पुणे. हे केवळ शिक्षणाचं आणि संस्कृतीचंच नाही तर अध्यात्माचं देखील माहेरघर आहे. आणि अशाच या पुणे शहरामध्ये अनेक वैविध्यपूर्ण अशी मंदिरं आहेत आणि त्यापैकीच एका मंदिरामध्ये आज मी आले आहे, ते म्हणजे trishund मयुरेश्वर मंदिर, जे की आज गुरुपौर्णिमेनिमित्त या मंदिराचा एक भाग हा फक्त आजच दर्शनासाठी खुला असणार आहे.
तुम्ही माझ्या मागे बघू शकताय.
त्याच्यामुळे तुम्ही बघू शकताय की आज माझ्या मागे ही किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि गुरुपौर्णिमा असल्यामुळे आज ही सगळी भाविक भक्त आहेत ते आज मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. सो आपण आता पाहूयात मंदिराची रचना आणि स्वरूप.
ही गर्दी फक्त गुरुपौर्णिमेलाच पाहायला मिळते. असं का? तर व्हिडिओ पुढे पाहत राहा. त्रिशुंड म्हणजेच तीन सोंड असलेली गणेश मूर्ती ही जगातली एकमेव मूर्ती या मंदिरात आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे हे मंदिर अगदी पाहण्यासारखे आहेच, पण या मंदिराचा इतिहास देखील तेवढाच पुरातन आहे.
मंदिर असं बांधण्यात आलं.
पुण्यातील सर्व गणपती मंदिरामधले शिल्पकलेने नटलेले हे सर्वात सुंदर मंदिर. तसं हे मंदिर गिरी गोसावी पंथाचे आहे. सध्या हे मंदिर trishund ganpati bappaचे जरी असले तरी या मंदिराचे संपूर्ण बांधकाम, त्यावरचे नक्षीकाम, त्यावर असणारी शिल्प, त्याची रचना ही हुबेहूब हेमाडपंथी आणि शिलाहार काळातील शिवालयांसारखीच आहेत. त्यामुळे जरी 1700 साली हे मंदिर बांधून पूर्ण झालं असलं तरी या मंदिराचा इतिहास हा त्याच्याही जुना असण्याची शक्यता आहे. 3-3.5 फूट चौथऱ्यावर असणारं हे मंदिर जेवढं जमिनीवर दिसत आहे तेवढाच या मंदिराचा विस्तार आणि बांधकाम त्याच्या जमिनीच्या खाली देखील आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ अनेक देवी देवतांचे शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. पण या मंदिराला कळस नाही, वरच्या बाजूला कासव आहे आणि एकावर एक अशी शिवलिंगे आहेत. त्यामुळे हे मंदिर शिवालय बनवण्यासाठीच तयार केलं असावं. पण तीन सोंड असणारा गणपती बाप्पा कुठून आला याचे काहीही संदर्भ सापडत नाहीत. त्याबद्दल कोणाला काही कल्पनाच नाही, हे मात्र विशेष.
महाराष्ट्रामध्ये शक्यतो एकच आहे, आग्नेय रुद्र आहे आणि त्यांचा सत अवतार आहे सगळ्या. तर ह्यामध्ये काय आहे, ब्रह्म, विष्णू आणि महेश हे तिघांचा अवतार आहे. आता काय आलं, हे यांची दोघांची स्पर्धा लागते, ब्रह्मा आणि विष्णूची. ह्या सृष्टीमध्ये श्रेष्ठ कोण आहे? हे करतात, हे जातात शिवाकडं. शिवा आम्हाला सांग की आमचा श्रेष्ठ कोण आहे. शिव आणि त्यांना सांगतो आधी अंत होता, आता ह्याचा सुरुवात कुठं आधी शेवट कुठं आला. काय करतात, ब्रह्मदेव जातात वरती असं असं रूप घेऊन आणि विष्णूचं खाली वरचं रूप घेऊन. आता ब्रह्मदेव करतात कितकी बोल कितकी बोल, त्याचा साक्षी बोलतात की असं खोटं बोल की आपल्याला शेवट सापडलं आहे. मग ब्रह्मदेवाला येतो शिवाकडं, शिवा शिवा मला तुझा अंत सापडला आहे, मी श्रेष्ठ आहे. शिवाला माहिती असतं की ह्याचा काय अंत सापडत नाही. शिव काय करतो, ह्याला शाप देतो ब्रह्मदेवाला की तुझं आता इथून पुढं कोणी पाया पडणार नाही आणि इथून पुढं तुझी पूजा होणार नाही. त्यामुळं ब्रह्मदेवाचे मंदिर खूप कमी आहे आणि विष्णू मंदिर त्यामुळे आहे, त्यांनी विष्णू वरदान मिळतं, त्यामुळे शंकरबरोबर विष्णू पण आपल्या अवतार मिळतात सापडून, त्यामुळे इथं विष्णूला हे करायला पूजा करायला. म्हणजे शंकर ब्रह्मदेव शंकर असे तिघांचा अवतार आहे ब्रह्मा विष्णू महेश. हा जो आपण गणपती बघितला, आता हा तीन सोन्याचा हात आहे आणि तीन बाकीच्या शक्ती आहे. त्यांची पत्नी नाही, शक्ती आहे त्यांची डाव्या साईडला. आपलं कसं असतं, धर्मपत्नी असेल ना, धर्मपत्नी डाव्या साईडला असते नेहमी, ही शक्ती असते, त्यामुळे ती शक्ती डाव्या साईडला आहे. आता एक शंकर आहे पुढं गेटला त्या वरतीच आहे. तो शंकरला पण असं आहे की डावीकडं पार्वती आणि उजवीकडं गंगा आहे, उजवीकडं गंगा आहे, डावीकडं पत्नी, पत्नी पत्नी ही डावीकडे आहे आणि.
या मंदिराच्या खाली एक तळघर आहे. अगदी छोटासा पायरी मार्ग आहे आणि त्याचा वापर करून खाली जाऊ शकतो, पण पुढे जाण्यासाठी पाण्यातूनच जावं लागतं. अनेक जण सांगतात की हे पाणी कधीही आटत नाही. या तळघरात समाधी आणि पाठशाळा असं स्वरूप होतं. मंदिराची रचना खरोखरच विशेष आहे, पण आज या मंदिराच्या बाहेर लागलेली रांग एरवी कधीही नसते, कारण या मंदिराचे तळघर हे फक्त गुरुपौर्णिमेलाच दर्शनासाठी खुले असतं. या तळघरात देखील अनेक कोरीव काम आहे, पण जागा लहान आणि बंदिस्त असल्याने एका वेळी 20 ते 30 लोकांपेक्षा जास्त लोकांना इथे सोडता येतच नाही. काही वर्षांपासून या मंदिराची सोशल मीडियावर खूप चर्चा झाल्याने यावर्षी इथे आलेल्या भाविकांची संख्या ही अगदीच अनपेक्षित होती. इथल्या कित्येक लोकांना वाटतं की तीन सोंड असणारा GanpatiBappa हा या तळघरात आहे आणि त्याचे दर्शन फक्त एकच दिवस मिळते, पण असं काहीही नाहीये.
नमस्कार, माझं नाव हर्षद आहे. मी trishund ganpati मंदिराचा कार्यकर्ता आहे. हे जे मंदिर आहे हे पूर्णपणे वेगळं मंदिर आहे. जे शक्यतो नॉर्मल मंदिरामध्ये जे बघायला भेटत नाही तुम्हाला ते ह्या मंदिरामध्ये बघायला भेटेल. मंदिराचं जी शैली आहे हे तीन शैलीमध्ये मंदिराचं काम झालेलं आहे. राजस्थानी, माळवा आणि दाक्षिणात्य अशा तीन शैलीमध्ये मंदिराचं काम झालेलं आहे. ह्या मंदिरामध्ये तुम्हाला जे वेगवेगळ्या गोष्टी भेटतात बघायला ते कुठल्याच तुम्हाला मंदिरामध्ये बघायला भेटणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे जी गर्भगृहात मूर्ती आहे, तिला तीन सोंड आहेत, मांडीवर शक्ती आहे, रिद्धी सिद्धी आहे आणि मोरावर बसलेली अशी ही एका शिळेतली एक मूर्ती आहे. त्यानंतर आता आपण मंदिराचा बाहेरचा भाग जो बघितला, शक्यतो आपण लांबनं बघितलं तर असं वाटतं की आपण एक एखादी लेणी बघतोय, की आपल्याला तुम्हाला मंदिरामध्ये खूप बारीक काम बघायला भेटेल मंदिरामध्ये. असं ते आणि मंदिराच्या हे तीन शैलीमध्ये काम झालं, राजस्थानी, माळवा आणि दाक्षिणात्य अशा तीन शैलीमध्ये कामं झालेली आहेत. आता मंदिराचे वैशिष्ट्य सांगायला गेलं तर मग कुठल्याच मंदिरामध्ये तुम्हाला त्या काळातला राजकीय उल्लेख बघायला भेटणार नाही, तो आपल्या इथं बघायला भेटतो. त्यानंतर श्रीयंत्र बघायला भेटतात, गजव्याल बघायला भेटते, ब्रह्मा विष्णू महेश असे तिघांचे उल्लेख बघायला भेटतात, लिंगोद्भव शिवलिंग बघायला भेटतं. मंदिराचे जे आर्किटेक्ट आहे हे पूर्णपणे वेगळं आहे. हे जेवढं मंदिर दिसतंय हे जोतेवरती बांधलेलं मंदिर आहे. हे जेवढं मंदिर वरती दिसतं तेवढंच त्याला खाली तळघर आहे. हे एक वेगळं मंदिर आहे आणि हे खूप कमी लोकांना माहिती आहे की हे पुण्यामध्ये वसलेलं हे लोकांपासून खूप दुर्मिळ राहिलं हे असं एक मंदिर आहे.
आहे एवढं छान. आणि कळसाबद्दल काय सांगाल?
आता विषय कसा आहे की आपल्याला जे शिलालेख आहे आतमध्ये, शिलालेखाची पण एक वेगळी गंमत आहे. शिलालेख आहे, शिलालेखामध्ये कसे आहेत, तीन लँग्वेजमध्ये शिलालेख आहे, पारशी, संस्कृत आणि मोडी असे तीन लँग्वेजमध्ये शिलालेख आहे. त्या शिलालेखामध्ये उल्लेख कसा आहे की 1754चा आपल्याला त्या शिलालेखामध्ये उल्लेख सापडतो. तर त्या शिलालेखाचा म्हणजे त्या आधाराने बघितलं तर शक्यतो बघायला गेलं ना असं 20-25 वर्ष मंदिर कुठलंच बांधलं जात नाही. त्यामध्ये आपल्याला एक दस्तावेजामध्ये कळले की 1754 ते 1770च्या दरम्यान या मंदिराचं काम झालं असावं. त्यामध्ये कुठलंच तथ्य नाही की नाही का, म्हणजे हे काम ह्या वेळेला झालेलं आहे.
ह्याच वेळेत झालं.
त्यानंतर मूर्तीचा जो उल्लेख आहे, मूर्तीचा उल्लेख पण आपल्याला पेशवे दरबारामध्ये सापडतो. हे साधारण पेशवेकालीनच मंदिर आहे, कारण की जर बघितलं 1700च्या काळात एक साधारण हे मंदिर आहे.
मंदिराच्या गाभाऱ्यात गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि त्याचं दर्शन अगदी 12ही महिने घेता येतं. आणि तळघर ही ध्यान साधनेची जागा असल्याने तेच फक्त गुरुपौर्णिमेला खुलं केलं जातं.
तो स्वतः अग्निशंभर करतो स्वतःचा आणि त्यांना सांगतो आधी अंत होता आता ह्याचा सुरुवात कुठं आधी शेवट कुठं आला. एका आता ब्रह्मदेव असतात वरती असं असं रूप घेऊन आणि विश्वाचं खाली वरलं रूप घेऊन. आता ब्रह्मदेव करतात कितकी बोल कितकी बोल त्याला साक्षी बोलतात की असं खोटं बोल की आपल्याला शेवट सापडलं आहे. मग ब्रह्मदेवाला येतो शिवाला, शिवा शिवा मला तुझा अंत सापडला आहे, मी शिवाला माहिती असतं की ह्याचा काय अंत सापडत नाही. शिव काय करतो, ह्याला शाप देतो ब्रह्मदेवाला की तुझं आता इथून पुढं कोणी पाया पडणार नाही आणि इथून पुढं तुझी पूजा होणार नाही. त्यामुळं ब्रह्मदेवाचे मंदिर खूप कमी आहे आणि विष्णू मंदिर त्यामुळे आहे आणि विष्णू वरदान मिळतं, त्यामुळे शंकरबरोबर विष्णू पण आपल्या अवतार मिळतं खालून, त्यामुळे इथं विष्णूला हे करायला पूजा करायला. म्हणजे शंकर ब्रह्मदेव शंकर असे तिघांचा अवतार आहे, ब्रह्मा विष्णू महेश हे तिघं. आता आता.
पण कदाचित संपूर्ण माहिती नसल्याने यावर्षी अनेक भाविक तासन तास रांगेत उभे होते. पुढील वर्षी या मंदिराच्या ट्रस्टने दोन वेगळ्या रांग करून सुयोग्य नियोजन लावल्यास त्यांना देखील नियोजन करणं सोयीचं जाईल.
इथे जे सगळे भाविक भक्त थांबलेत ते फक्त दर्शनाची वाट बघण्यासाठी थांबलेत.
ॲक्च्युली सकाळी हे मंदिर कितीही अपरिचित आणि दुर्लक्षित वाटलं तरी सोशल मीडियामुळे, ही माझ्या मागे तुम्ही बघताय, सोशल मीडियामुळे व्हिडिओज पसरल्यामुळे किंवा माहिती पसरल्यामुळे यावेळी इतकी भयानक गर्दी झाली आहे. आणि मंदिराचे जे ट्रस्टी आहेत किंवा ट्रस्टचे जे लोक आहेत ते सांगतात की यावर्षी ही गर्दी पहाटेपासूनच आहे, त्याच्यामुळे ते लोकंसुद्धा भयानक म्हणजे असे अनएक्सपेक्टेड झाले ते सगळ्यांना हे सगळंच, त्याच्यामुळे सगळे सकाळपासून उभे आहेत अशी सिच्युएशन आज इथे. आणि ऑब्व्हियसली जे लोक लाईनमध्ये उभे राहिलेत ते पण खूप वैतागलेले आहेत, दर्शनासाठी थांबलेत आणि 4-4 तास थांबतायत. सो
अशा पद्धतीने आज आपण या मंदिराची भेट घेतलेली आहे आणि शेवटी 5 वर्षांनी भेटलेल्या मैत्रिणीसोबत एक कप चहा आणि ढीगभर गप्पा मारत आजचा प्रवास सत्कारणी लावला.
इथं जेवढं तसं कुठे आहे रे ते?
पण सकाळी लवकर जावं लागतं तुला. दुपारपर्यंत गेली ना सगळं फिनिश होतं.
इथं कुठे, इथं कुठं लागतं? ते चोर बाजार वेगळं, जे चोर बाजार आहे हे जे आहेत ना, हे चोर बाजार नाही, हे अँटिक गोष्टींचं आहे जे 12 महिने ओपन असतं.
अँटिक गोष्टी
ते वेगळं.
कुठं असतं ते?
ग्रँट रोडला, भेंडी बाजार मुंबई.
मग काय, मिनिटभर पावसात गावभर पाणी साचणाऱ्या पुणे चाकण खेड रस्त्याचा मनसोक्त आनंद घेत घरी परतीचा प्रवास केला.
एक वेळेस चंद्रावरचा पाण्याचा प्रश्न सुटल, चाकण रोडच्या ट्रॅफिकचा प्रश्न कधीच सुटणार नाही.